शिक्षक सेनेच्या गुरु सन्मान पुरस्काराने जिजाबाई थिटे सन्मानित श्री पद्मनी जैन इंग्लिश स्कूल मिडीच्या उपक्रमशील शिक्षिका जिजाबाई जितेंद्र कुमार यांना महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन वानवडी पुणे येथे शिक्षक सेना पुणे जिल्ह्याच्या वतीने शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोंबर रोजी माननीय राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर व कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं सौ थिटे यांनी प्रशालेमध्ये वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन स्काउट गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्न अनेक निवासी शिबिरांचं आयोजन मराठी भाषा संवर्धनासाठी मराठी भाषा पंधरावड्याचं आयोजन विद्यार्थ्यांमध्ये ऐतिहासिक जागृती व महत्व निर्माण होण्यासाठी ऐतिहासिक स्थळांची स्वच्छता मोहीम वाचन सप्ताहाच्या माध्यमातून ग्रंथ दिंडीचं आयोजन मुलींच्या स्व संरक्षणासाठी घाटी उपक्रमाचं आयोजन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलन नृत्य मल्हार स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरापर्यंत सहभाग स्कॉलरशिपमधील योगदान असे अनेक विविध उपक्रम राबवले याशिवाय स्वतः अध्यक्ष असलेल्या माझी माती माझे माणसं प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजातील गरीब होतकरू व शिक्षणापासून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांना शालेपयोगी साहित्याचं अनेक शाळांमध्ये जाऊन वाटप केलं महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे जिल्हा यांनी जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रस्ताव पुरस्कारासाठी मागवले होते त्यातून निवडक शिक्षकांच्या कार्याची दखल घेऊन पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती सौजीजाबाई थिटे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक प्राचार्य तुकाराम बेनके शिक्षक लोकशाही आघाडी पुणे जिल्हाध्यक्ष सोमनाथराव भंडारे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे पुणे विभाग प्रमुख प्राचार्य अनिल साकोरे शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य रामदास थिटे पद्मिनी जैन इंग्लिश मिडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सुरेखा वाईकर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे सन्माननीय शरदराव रणदिवे यांनी अभिनंदन केलं या पुरस्कार वितरण समारंभासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे से पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील भाऊ जगताप उपाध्यक्ष हरिचंद्र गायकवाड समन्वयक महेंद्र गणपुले पुणे जिल्हा शिक्षक सेनेचे से जिल्हाध्यक्ष रामनाथ इथापे प्राथमिकचे सरचिटणीस रणजित बोत्रे आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुरलीधर मांजरे यांनी केलं तर एक शिक्षक म्हणून आपली असलेली नैतिक जबाबदारी आणि आपलं कर्तव्य काय आहे याचं मला वाटतं आज पुन्हा एकदा जागरण करण्याची गरज या मंचावरून मला आपल्यासमोर मांडावीशी वाटते सर्व गुरुजन वर्ग आपल्या सर्वांचे लाडके माजी राज्यमंत्री माननीय बाळासाहेब शिवरकर आपल्या सर्वांचे मित्र मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष आणि कोकण शिक्षक मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय ज्ञानेश्वर सर या आणि व्यासपीठावरील माझे इतर मित्रमंडळी आज आपण या ठिकाणी पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त पुणे जिल्ह्यातील विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आदर्श शाळा आणि या सर्व शिक्षकांच्या मदत करणारे पुणे जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी या सर्वांचा या ठिकाणी मात्र सरांच्या हस्ते आणि महाराष्ट्र शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय अभ्यंकर सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला होता परंतु काही घरगुती अडचणीमुळे अभ्यास या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाही परंतु ते ऑडिओच्या माध्यमातून ते तुमच्याशी थोड्या वेळाने बोलणार आहेत या ठिकाणी हा पुरस्कार ठेवण्यामध्ये शिक्षक सेनेमने की जिल्ह्यातील जे सर्व शिक्षक कार्यरत असतात परंतु त्यांचे थाप देण्यासाठी आमचे काही शिक्षक सेनेचे मित्रमंडळी पदाधिकारी मुख्याध्यापक संघ या विविध शिक्षक संघटनांच्या मदतीनं सहकार्यानं आज या ठिकाणी आपल्या सर्वांना या पुरस्कार देण्याचा योग माझ्या कल्पनेतून पुढे आला आणि आज आपण या ठिकाणी आप हा कार्यक्रम समारंभ पूर्णत्वास नेत आहोत आपले या कार्यक्रमाला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा मी पडून गेली जे इंग्लिश मीडियम यांना विनंती करतो आपण पुरस्कार स्वीकार करायचं त्यानंतर शिक्षक सेना गुरु सन्मान पुरस्काराने आपल्याला सन्मान आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी, बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष